तर मैत्रिणींनो, आज आपल्याला बनवायची आहे इथे दुधी भोपळ्याची भाजी. तर आपण त्यासाठी एक दुधी भोपळा घेतलेला आहे आणि छान असा अगदी चविष्ट आणि चटकदार दुधी भोपळा होतो. अगदी गावरान गावठी पद्धतीने मी बनवणार आहे आणि छान असा भोपळा. त्यासाठी मी घेतलेली आहे हिरवी मिरची, शेंगदाणे आणि कोथिंबीर. तर आजचा आपला भोपळा असणार आहे हिरव्या मिरचीतला आणि त्यामध्ये मी घालणार आहे हरभऱ्याची डाळ. तर इथे मी ही डाळ भिजून घेतलेली आहे. एकदम साध्या सोप्या पद्धतीने आणि झटपट असा होणारा आपला हा भोपळा आहे. तर हा भोपळा मी जरा कट करून घेते. अगदी झटपट अशी आपली दुधी भोपळ्याची रेसिपी होते आणि चवीलाही एकदम छान लागते. तर मी आता हा दुधी भोपळा जरा कट करून घेते. तर ह्या दुधी भोपळ्याची मी आता छोटे छोटे असे मैत्रिणींनो काप करून घेणार आहे. एकदम छान आपला भोपळा होतो, कारण प्रत्येकाची मैत्रिणींनो करण्याची पद्धत ही वेगवेगळी असते, परंतु ज्या पद्धतीने मला येतोय त्या पद्धतीने मी भोपळा करणार आहे आणि अशा पद्धतीने केलेला भोपळा आमच्याकडे हिरव्या मिरचीतला सगळ्यांना आवडतो. तर काही मैत्रिणी माझ्या लाल तिखट वगैरे घालतात, ते शेंगदाण्याचं कूट घालतात, पण मी कूट नाही, डायरेक्ट वाटण करणार आहे आपल्या हिरव्या मिरचीचं आणि शेंगदाण्याचं आणि थोडंसं पातळ रस्सा भाजी करणार आहे, कारण भातासोबत किंवा चपातीसोबत अशी रस्सा भाजी छान लागते. तर काही तिखट म्हणजे लाल मिरचीमध्ये करतात, परंतु मला हिरव्याच मिरचीतला भोपळा आवडतो, म्हणून मी आता झटपट असा अगदी हिरव्या मिरचीतला हा भोपळा करून घेणार आहे. तर हे बघा मैत्रीण, आपले इथे भोपळ्याचे सगळे काप पण झालेले आहे, ते छान असे कटिंग केलेलं आहे भोपळा मी. आणि त्यानंतर आता मी कढईमध्ये आता टाकणार आहे. तर आपण गॅसवरती कढई गरम करायला ठेवू. इकडे आपण गॅसवरती कढई तापाय ठेवलेली आहे. त्यामध्ये बघा मी तेल टाकून घेते. एक दीड वगैरे आपली तेल टाकलेलं आहे आणि तेल छानपैकी आता गरम होऊन देऊ. तेल गरम झाल्यावरती आता त्यामध्ये मी जराशी मोहरी टाकून घेते मैत्रिणींनो. तर छान असा मोहरीचा तडका द्यायचा आहे आपल्याला. मोहरी झाल्यानंतर मी इथे टाकणार आहे जिरी. हे बघा जिरीचा पण आपण असा तडका देऊन घेऊ. छान आपली मोहरी जिरी तडतडतीये मैत्रिणींनो. त्यामध्ये थोडंसं मी लसूण टाकून घेणार आहे मैत्रिणींनो. ते एवढ्याशा लसणाच्या पाकळ्या टाकल्या ते. त्यानंतर मी टाकणार आहे थोडंसं कढीपत्ता. कढीपत्ता छान तडतडलेला आहे. त्यानंतर थोडंसं टाकणार आहे हिंग पावडर. आता मला काही लाल तिखट वगैरे टाकायची नाहीये, म्हणून आपण एवढंसं हे मिश्रण परतून घेणार आहे छानपैकी. त्यामध्ये थोडीशी मी हळद पण टाकणार आहे मैत्रिणींनो. हे बघा आपलं छान इथे मिश्रण तयार झालेलं आहे आणि आपण कट केलेला हा जो काय भोपळा आहे ना, हा भोपळा मी इथे टाकून घेते सगळा.
तर असं आता हे मिश्रण आपण एकत्र सगळं हलवून घेऊ. हे बघ किती छानपैकी आपली इथे फोडणी बसलेली आहे मैत्रिणींनो. आता चवीनुसार यामध्ये मी मीठ थोडंसं ॲड करते. तर एवढा आपला एक चमचाभर मीठ बास होणार आहे आपल्या भाजीसाठी. त्यानंतर जी काही आपण हरभऱ्याची डाळ भिजवलेली आहे ना मैत्रिणींनो, तर मी भिजून ठेवलेली आहे ही डाळ आधीच, तर ही डाळ पण यामध्ये टाकून घेते. काही जण मुगाची डाळ टाकतात, काही हरभऱ्याची टाकतात आणि काही जण टाकत पण नाही आहेत. कारण जेवढ्या मैत्रीण आपण म्हणतो ना, जेवढ्या नारी तेवढ्या परी असतात, प्रत्येकीचं हे करण्याची पद्धत ही वेगवेगळीच असते. परंतु मी ज्या पद्धतीने करते अगदी आपल्या शरीरासाठी पौष्टिक असा हिरव्या मिरचीतला भोपळा आज आपण बघणार आहोत मैत्रिणींनो. तर आता आपण छानपैकी जरा वेळ ठेवणार आहोत, थोडंसं पाणी ॲड करणार आहोत, कारण मला पातळच रस्सा भाजी करायची आहे ना, म्हणून मी पाणी जास्तच ओतलेलं आहे. आणि जी काही हिरवी मिरची, शेंगदाणे आणि कोथिंबीर आहे त्याचं मी आता जरा वाटण करून घेते आणि तोपर्यंत आपला भोपळा छानपैकी शिजणार आहे. तर आपला भोपळा इकडे छानपैकी शिजलेला आहे बघा, मस्त उकळी बसलेली आहे, छान असा झालेला आहे. आणि त्यामध्ये आता मी टाकून घेणार आहे आपलं वाटण, जे काही मी वाटण केलं होतं ना मैत्रिणींनो, तर ते वाटण हिरवी मिरची, कोथिंबीर आणि शेंगदाणे, भाजलेले शेंगदाणे घेतले होते. तर हे सगळं वाटण आपण याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. आता एकदा छानपैकी मी हलवून घेते. हे बघा आपला छान इकडे पातळ असा रस्सा भाजीचा भोपळा झालेला आहे मैत्रिणींनो. जे काही मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं साईडने राहिलेले त्यामध्ये मी थोडंसं पाणी ॲड करून ते पण ओतून घेते. तर इकडं आपल्या पातळ अशी भोपळ्याची रस्सा भाजी आहे, कारण ही रस्सा भाजी आपल्याला भातामध्ये देखील खाता येते मैत्रिणी, हे बघा, आणि चपातीसोबत भाकरीसोबत आपण खाऊ शकतो. तर मी याआधी पण आपली कोथिंबीर वाटणामध्ये टाकलेली आणि आता परत थोडीशी वरतून जरा कोथिंबीर टाकून घेते. आणि आता आपली एक उकळी आली की अगदी ही भाजी एकदम तयार झालेली आहे मैत्रिणी. तर छानपैकी आपली बघा अशी भोपळ्याची भाजी झालेली आहे इकडे. तर छान आपली इकडे भोपळ्याची रस्सा भाजी झालेली आहे मैत्रिणी. छान अशी आता उकळी बसलेली आहे वाटण टाकल्यानंतर. तर क-, आपल्या घरच्या घरीच जे काही साहित्य आहे अगदी कमी मसाल्यामध्ये आपल्या हिरव्या मिरचीतच हा भोपळा केलेला आहे आणि एकदम छान झालेला आहे. तर कसा वाटला माझा अगदी गावरान गावठी पद्धतीने अगदी चविष्ट चटकदार आणि शरीराला शरीराला आपल्या पौष्टिक असलेल्या भोपळा रेसिपी. जर आपल्या भोपळ्याची रेसिपी आवडली असेल तर सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत.